सावित्रीच्या सर्व लेकींना माझा जय ज्योती, जय सावित्री. मी सौ पुष्पा निमकर्डे, पुणे. जागतिक महिला दिन व सावित्रीबाईफुले स्मृतिदिन विशेष माहिती. आठ मार्च जागतिक महिला दिन सर्वत्र धूमधडाक्यात साजरा झाला. स्त्री ही आपल्या आयुष्यात कधी मुलगी, कधी बहीण, कधी आई, कधी पत्नी म्हणून येते, तर तिच्यामुळेच घराला घरपण येते. स्त्री ही समाजाची खरी ताकद आहे. तिच्या प्रत्येक भूमिकेचा आपण आदर करायला हवा. आज आधुनिक महिला ही अवकाशात उंच भरारी घेत आहे. तिने सर्व क्षेत्र काबीज केले आहे. ती महिला आज पायलट आहे, क्रिकेटपटू आहे, वैज्ञानिक डॉक्टर आहे. त्यात तिने मेट्रो, बस, रेल्वे चालक आहे. देशाच्या पंतप्रधान, मुख्यमंत्री, राष्ट्रपती आहे. देश पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून ती काम करत आहे. पुरुषांबरोबर तिलाही समान हक्क मिळायला हवे. हाच जागतिक महिला दिनाचा उद्देश आहे. जागतिक महिलाच्या दिन दिवशी तिने नवीन संकल्प करण्याचा हा दिवस आहे. याचे सर्व श्रेय सावित्रीबाईंना जाते. त्यांनीच आपल्याला लिहायला वाचायला शिकवले. त्यांच्यामुळेच आपण आज उंच भरारी घेऊ शकलो. त्यां त्यांनी अंधारातून उजेडाची वाट दाखवली. पूर्वीच्या काळी समाजावर अंधश्रद्धेचा खूप पगडा होता व तो दूर करणे सोपी गोष्ट नव्हती. त्यासाठी फुले दाम्पत्यांना संघर्ष, कष्ट करावे लागले व झगडावं लागलं. सावित्रीबाई लिहायला वाचायला शिकल्या. सावित्रीबाई अज्ञानामुळेच हे सगळं होते हे ते जाणून होते. कुटुंबातील एक स्त्री शिकली तर संपूर्ण घर शिक्षित होऊ शकतं हे ते जाणून होते. सावित्रीबाई शिक्षिका झाल्या, मुख्याध्यापिका झाल्या व त्यांनी एक मा एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली व तिथं ज्ञानदानाचं पवित्र कार्य त्यांनी चालूच ठेवलं. प पूर्वीच्या काळी बालपणीच विवाह होत व लहानपणीच विधवा होत. त्यांचे केशोपन केले जायचे व त्यांना नवऱ्याबरोबर सती पाठवलं जायचं. ह्या ह्या अशा ह्या भयंकर रूढी परंपरा फुले दाम्पत्यांनी नष्ट केल्या व पुनर्विवाहाचा कायदा काढला. त्यांनी अनाथाश्रम काढले, शाळा काढल्यात. अस्पृश्यांसाठी स्वतःच्या घरची विहीर त्यांनी खुली केली. हे अठराशे सत्त्याण्णवला प्लेग पुण्यात प्लेगची साथ आली. त्यांचा दत्तक पुत्र डॉक्टर यशवंत हा प्लेगच्या रुग्णांची सेवा करू लागला व सावित्रीबाई फुलेही रुग्णांची सेवा करत होत्या. सेवा करता करताच त्यांना प्लेगचा संसर्ग झाला व त्यातच त्यांचे निधन झाले. असे त्यांच्या या दहा मार्च अठराशे सत्त्याण्णवला त्यांचे निधन झाले.
त्यांच्यासारख्या दुसऱ्या सावित्री आई होणे नाही. त्यांनी आपल्याला लिहायला वाचायला शिकलो म्हणून आज आपण उंच भरारी घेऊ शकलो. त्यांचे आपल्यावर अनंत उपकार आहेत. त्यांनी उत्तुंग भरारी घेतली. त्यांच्या या त्यागाला, कर्तृत्वाला, संघर्षाला माझा सलाम. अशा या प्रेरणादायी, कर्तृत्ववान, सामर्थ्यवान सावित्री आई स्मृतिदिनानिमित्त माझे कोटी कोटी प्रणाम. सुषमाताई खाडे व सुवर्णाताई कोरे यांनी मला सावित्री वैश सावित्री ज्योती वैश्विक विचारपीठवर बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.